मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प अशी ओळख असलेल्या समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा पूर्ण झालाय. फेब्रुवारी महिन्यात या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण होण्याची शक्यता आहे. तब्बल 701 किलोमीटर लांबीचा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र Samruddhi Mahamarg, यापैकी नागपूर ते इगतपुरी असा 625 किलोमीटर लांबीचा महामार्ग सध्या कारवाई नाही आहे. तर इगतपुरी ते mumbai हा 76 किलोमीटरचा शेवटचा टप्पा आता पूर्ण झालाय. हा संपूर्ण महामार्ग सुरू झाल्यावर mumbai ते नागपूर हे अंतर 16 तासांऐवजी अवघ्या 8 तासात पार केलं जाणार आहे. विशेष म्हणजे या वेगवान प्रवासात सुरक्षेची खबरदारी घेत वाढत्या अपघातांच्या घटनांवर उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. तर समृद्धी महामार्गाची वैशिष्ट्य जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 6 लेन 120 मीटर रुंद, 701 किलोमीटर लांब महामार्ग, देशातील सर्वात अत्याधुनिक एक्सप्रेसवे, 150 किमी प्रतितास वेगानं प्रवास करता येणार, 65 फ्लायओव्हर, 24 इंटरचेंज, 6 बोगदे, अनेक अंडरपास, कसाराजवळ 8 किमी लांब जुळा बोगदा, जुळा बोगदा फुल वॉटर मिस्ट सिस्टमनं सुसज्ज, वन्यजीव सुरक्षेसाठी 80हून अधिक संरचना, महामार्गाजवळ 18 नवी स्मार्ट टाउन्स, स्मार्ट टाउन्समध्ये स्थानिक वैशिष्ट्यांवरचे उद्योग, 67,000 कोटींचा खर्च, 10 जिल्ह्यांना थेट जोडणार. तर समृद्धी महामार्गाचा अखेरचा टप्पाही पूर्ण झालेला आहे. याबाबत MSRDCचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अनिल कुमार गायकवाड यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
महामार्गाचा पहिला टप्पा तर आधीच सुरू झालेला आहे, मात्र इगतपुरी ते mumbai असा हा शेवटचा टप्पा आता त्याचं उद्घाटन फेब्रुवारीमध्ये होण्याची शक्यता आहे आणि त्याचं काम देखील पूर्ण झालंय. आपल्या सोबत MSRDCचे व्यवस्थापकीय संचालक आहेत.
Maharashtra Samruddhi Mahamarg हा जो महामार्ग आहे हा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि या ड्रीम प्रोजेक्टला एक्झिक्युशन करण्याचं, इम्प्लिमेंटेशन करण्याचं काम आपले उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे. हा प्रकल्प फेब्रुवारी 2019मध्ये सुरू झाला आणि पहिल्या टप्प्याचं लोकार्पण जे आहे ते आपण डिसेंबर 2022मध्ये केलं. दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण जे आहे, म्हणजे पहिल्या टप्प्याचं लोकार्पण जे झालं ते नागपूर ते शिर्डी असं झालं 520 किलोमीटरचं, आणि दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण जे आहे ते शिर्डी ते भरवीर 80 किलोमीटरचं असं ते लोकार्पण दुसऱ्या टप्प्यात झालं. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये भरवीरपासनं ते इगतपुरीच्या रस्त्याचं आपण लोकार्पण केलं आहे. हा एकूण महामार्ग 701 किलोमीटर लांबीचा आहे.
आणि पहिल्या टप्प्यामध्ये 625 किलोमीटरचं हे लोकार्पण झालं, तर 76 किलोमीटरचा हा टप्पा सेवेसाठी आपल्याला खुला करायचा आहे. आपण पाहिलं या ठिकाणी नागपूर इथे सुरू होते आणि mumbai या ठिकाणी नकाशामध्ये दाखवलेला आहे. आणि हा महामार्ग 10 जिल्ह्यातनं जातो. 10 जिल्ह्यापैकी आता शेवटचा जो ठाणे आणि नाशिकचा काही पार्ट आहे, म्हणजे 9 जिल्ह्यामधनं ऑलरेडी हा महामार्ग वाहतुकीसाठी खुला केला आहे. शेवटचा ठाणे जिल्हा आणि नाशिक जिल्ह्याचा काही पार्ट जो आहे त्या 76 किलोमीटरच्या टप्प्याचं काम जवळपास 99% आता पूर्ण झालं आहे. आणि शेवटचं जे काही फिनिशिंग आहे, फिनिशिंगचे एक कामं सुरू आहेत, जसं लेन मार्किंग पेंटिंग आहे, मार्गदर्शक फलकं आहेत, क्लिनिंगचे जॉब आहे किंवा बाकी क्रॅश बॅरियरचं पेंटिंग असेल, फुलाचं पेंटिंग आहे, अशी फिनिशिंगची कामं सुरू आहेत. आणि फेब्रुवारी 2025 अखेर ही सगळी कामं पूर्ण झालेली असतील आणि फेब्रुवारी 2025 अखेरनंतर केव्हाही हा वाहतुकीसाठी खुला करता येणं शक्य आहे.
कॅमेरा नितेश सोनवणे, मनीषा पाठक, zee 24 taas, Mumbai.